नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण काठापूर मैदानात आलेलो आहे आणि काठापूरचं ओपनचं भव्य असं मैदान. मित्रांनो, आज काठापूर मैदानामध्ये पुणे नगर जिल्ह्याला ज्या बैलाने वेड लावलं असा निलेशदादा काळे यांचा जलवा आणि डोरलीकरांचा हरण्या. आज अतिशय चांगलं नियोजन होतं आणि गटपास झालेला आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल, खूप असं अंतर टाकलेलं आहे. ज्यावेळेस गाडी वरती आल्यानंतर न प्रेक्षकांची तुफान प्रमाणात जलवा आणि हरण्याला बघायला जी गर्दी जमली होती ती गर्दी पाहून खूपच आज जवळपास या मैदानामध्ये एक जलवाने खूप चांगलं नाव केलेलं आहे आणि आज डोरलीचा हरण्या त्याच्याबरोबर पळालेला आहे. आज आपण थोडक्यात मुलाखत घेतोय डोरलीचा हरण्या आणि जलवाची. तर चला ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वप्नील शेठ नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे आज काठापूर मैदानात आपण आलेलो आहे आणि काठापूर मैदानामध्ये आज अतिशय चांगलं नियोजन होतं. आज डोरलीकरांचा हरण्या होता आणि आपण बघतोच हिंद केसरी जो पुणे नगर जिल्ह्याला वेड लावला असा निलेशदादा काळे यांचा जलवा.
हा,
तर नियोजन कशा प्रकारे होतं काय?
नियोजन चांगलं केलं होतं निलेश भाऊनी.
हम्म.
द्वारलीचा हरणे आणि जलवा आधीच ठरलं होतं, अं, खरसुंडीच्या मैदानापासून चाललं होतं नाही का, तर मग आज ते नियोजन झालं.
हम्म. आणि गाडी बघितलीच असेल तुम्ही, खूप अंतराने निकाल घेतला आणि पब्लिक वरती लय आले होते आज.
आज हे आता बैलगाड्यात आपलं क्षेत्र आहे बैलगाड्याचं, मग छकडी तर पायांदाच भरले आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यात.
हा हा हम्म.
मग आवर्जून सगळी जवळपासची मंडळी, बैलावर प्रेम करणारी सगळी मंडळी आज आवर्जून बैला करता आली, बैलाच्या प्रेमापोटी आली.
आणि नियोजन पण खूप चांगलं होतं. आणि आज सुट्टी मेकर कोण कोण होते आज?
सुट्टी मेकर सागर काळवर नाही का ते होता,
हा, आणि ड्रायव्हर कोण आज?
ड्रायव्हर शाकीरभाई.
सागर. डोरलीवाला हरण्या कसा वाटला काय आज?
मस्त बैल पळवतो, अजिबात बुजत बिजत नाही, तास सोडून जात नाही, एकदम जिथून सोडला ना बैल तिथंच वर निघतो आणि मस्त गाडी पळाली.
हम्म. हम्म. आणि प्रथमच आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये हे मैदान भरलं, तर नियोजन काय वाटलं आयोजकांचं?
एक नंबर नियोजन केलं त्यांनी.
हम्म.
म्हणजे असं नियोजन खाली छकडी भागात बी होत नाही, असं नियोजन आपल्या नाही का बैलगाड्याचं क्षेत्र आपलं एरिया असून सुद्धा छकडीचं एक नंबर नियोजन केलं त्यांनी काठापूरवाल्यांनी.
आता मैदानात आपण घाटाचा राजा जलवाला बघतोय. अनेक ठिकाणी सेकंद तोड कार्यक्रम असतोय जलवाचा. आता चिकडीचे मैदान पण गाजवायला सज्ज आहे, कारण बरेच मैदानात आता गेलेलं आहे. तर कसं काय आता निलेश दादा काळेंचं कसं काय नियोजन असते जलवाचं?
आता बैल पहिलाच आपण सेकंद काट्याचा छकडीचाच घेतलेला आहे नवाबाईकून, शाकीरबाईच्या यांच्याकडून नाही का, त्याच्यामुळे त्याला परत अडचण येत नाही ना पळायला.
हा हम्म हम्म.
जरी आपल्या घाटाच्या घाटात जरी पळाला तरी परत छकडीत बैलाला पळायला अजिबात अडचण येत नाही ना.
आज कोणती कोणती बैल आणली होती निलेश दादांनी?
आज छोटा पक्ष नखऱ्या होता, परत आणखी दोन तीन चांगली वासरं होती.
नखरे. आणि शाकीरबाईंनी पण आज भरपूर बैल घेऊन आलेत.
हा, तेवी चिमण्या, राजा.
कसं वाटतंय घाटातलं नियोजन, कसं वाटतंय चकडीतलं कसं वाटतंय आता?
आता घाटातलं नियोजन आपल्याला घाटातलं नियोजन चांगलंच असते, पण यांनी इथं मस्त नियोजन केलं यांनी काठापूरवाल्यांनी बी.
सुट्टीला वगैरे आपली पाटी पट्टी असते खाली घाटात आपल्या कसं असते तसं खूण असते, पण काय वाटतंय असं?
हा खून असती, काय नाही काय नाही वाटत. सोडणारी भीतीच सागर सागर काळवरण ते असतात. तिकडं बी बैल नेला ना तिकडं बी ते बैलाच्या प्रेमापोटी न सांगता येतात नाही, बैला जवळ येऊन उभे राहतात, आम्ही सोडतो म्हणून नाही.
हम्म.
चांगली पोरं आहे ती दोन्ही दोघं बी सोडणारी.
तर मित्रांनो आता काठापूर मैदानात आपण जलवाची थोडीशी माहिती घेतलेली आणि घाटाचा राजा जलवा आपण प्रत्येक घाटामध्ये बघतोय आणि आज मैदानातून बघितलंच असन काठापूर मैदानामध्ये अतिशय सुंदर गाडी पळालेली आहे, खूप अंतर टाकलं होतं आणि वरती आल्यानंतर ना आज जलवाला बघण्यासाठी खूप गर्दी झाली. तर काय सांगसान आज प्रेक्षक वर्ग बघण्यासाठी आलता जलवाचा? पुणे नगर जिल्ह्यातली जेवढी पण आता आपण बघतो आणि लांब लांबचे पण आज आले होते, तर काय सांगसान पब्लिक बद्दल?
गाड्या क्षेत्रात जी बैलावर प्रेम करणारी माणसं आहे ते आवर्जून जलवा हा छकडीला कसा पळवतोय ते बघण्याकरता सगळीच उत्सुक होती आणि सगळ्यांचं आज समाधान झालं.
हम्म. चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काठापूर मैदानात प्रथमच आज पुणे जिल्ह्यातील एक मोठं मैदान भरलेलं आणि अतिशय चांगलं नियोजन होतं. आज घाटाचा राजा असणारा जलवा आणि चार बैलात पाळणारा, आणि नियोजन कसं काय झालं आज?
नियोजन निलेश शेटचं आमचं दोघांचा बोलणं झाला होता.
हम्म.
त्यांचा दुसरा एक पुष्कराज म्हणून वासरू आला होता, त्याच्याबद्दल पण दोन्ही वासरांना नियोजन दिला होता, एक आदातला आणि एक ओपनला.
हम्म. हम्म.
पण हा मैदानाचं नियोजन निलेश खाली बोलले की आपल्याला पलवायचा आणि आपण कुठं तरी पुणे जिल्ह्यात एकदा पलून थारचा मानकरी हरण्या झालेला होता
हम्म.
चाकणला. तर त्याच बेसवर बोलू तो पण जलवा या भागातला फेमस आहे. दोघांची गाडी तलातली चांगली आहे म्हणून त्या हिशोबाने आम्ही पलवण्याचा निर्णय घेतला.
मैदानाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला आज?
मैदानाचं नियोजन मस्तपैकी, कारण कुठंतरी एक या इकडच्या मैदानानं एक शिस्त आहे आणि ते शिस्त पाळण्याचा एक तो कुठं तरी संदेश आहे महाराष्ट्राला.
हम्म.
कारण तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेला जो मैदान चाकणचा झाला ती तशी एक शिस्त लागली, ती आज महाराष्ट्रभर रुजू झालेली आहे. आणि तशीच शिस्त इथं फक्त एवढंच की फाटीत थोडासा पाणी असल्यामुळे एक दोन ठिकाणी गाडी थोडा बैलाचं पाय जाऊन या करतात, पण ती जर सुधारणा आता पण सेमीला चान्स आहे, जर तिथं माती टाकून जर केली तर गाडी पळण्याला कोणतीच काही अडचण नसेल, एक नंबर नियोजन.
आज ड्रायव्हर पण चांगले शाकीर भाई बसले होते.
हो, शाकीरने पूर्वी पण याला हरण्याला आणलेला आहे जेव्हा आपली खरेदीच्या आधी, आणि त्याचा जलवा स्वतःचा, त्याच्यामुळे कुठे तरी एक अनुभवी ड्रायव्हर आणि आणलेली गाडी त्या बेसवर आपण त्याला तो पलवण्याचा निर्णय घेतला.
हम्म.
नाही तर माझे तसे सोमा ड्रायव्हर तडपचा असे आपले काही ड्रायव्हर अजून या मैदानात होते.
आणि बघितलं असेल तुम्ही ज्यावेळेस निकाल रेषेच्या क्रॉस करून वरती गाडी आली, घाटातले आज चाहता वर्ग म्हणजे आमच्या चार बैलातला जो चाहता वर्ग आज खरंच एक गाडी बघण्यासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी जमली होती आज, काय सांगता आज?
नाही, काय असतं, एक पळण्याचा जोर असतं, ज्या जोरावरती त्यांनी आज जलवानी नाव केलेलं आहे तर त्यांनी कुठेशीन तरी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत, तर त्यांना तो आनंद राहणारच. आणि त्यांचा तो या भागातला जलवा जर पलाला आज मैदानात आहे तर शंभर टक्केच त्यांची ती एक बोलतात ना ती त्यांची या आतुरता होती की जलवाला बघण्याची आणि जलवाला पकडण्याची, तर ते ते काम करत होते.
आणि आता मुंबईलाच असतो का आता हरण्या?
मुंबईला हरण्या असतो. आज मुंबईवरूनच आलो मी कटापूरला. साहिल वेटेकर म्हणून आपला पिंपरी पेंढारला आहेत, तो मित्रच आहे आपला, त्याच्या इथं मुक्कामी राहिलो.
हम्म.
चांगल्यापैकी त्यांनी व्यवस्था केली, त्याच्या घरच्यांनी चांगल्यापैकी आमची सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था केली आणि तिथून आज आम्ही मैदानाला आलो.
तिथे कधी निघाले होते का तुम्ही?
आम्ही काल संध्याकाळी पावणे सातला निघालो होतो कल्याणवरून.
हम्म.
मला वाटतं साडेदहा पावणे अकराला साहिलच्या घरी पोहोचलो आणि मग जेवणं खावणं झाल्यावर मग सकाळी आज साडेआठला तिथून निघालो.
कसं वाटते जलवा चार बैलात पळतोय आणि आता छकडीला अचानक उतरलाय?
नाही, जलवा पालताना पण मी बघितलेला होता आणि शेवटला तालाची बैल शिस्तीची बैला असली तर त्यांना कोणत्याच काही याची गरज पडत नाही.
हम्म. हम्म.
जलवा तलातला बैल आहे, हरण्याला तल देऊन पळेल एवढी मला विश्वास होता आणि हरणे त्याला तल देऊन पळेल. आणि राहिला बात दोन्ही शिस्तीचे आहेत, त्याच्यामुळे कोणती भ्याची गरज नव्हती.
आता कोणत्या मैदानात असेल नियोजन पुढे हरण्याचं?
हरण्याचं नियोजन मी इमर्जन्सीच करतो, असा आला कॉल आपल्याला चांगल्यापैकी वाटला तर करतो. आता हे दोन तीन मैदान आपली हरण्याच्या जोडीला पळण्याची काही त्यांची इच्छा होती भरपूर दिवसापासून, तर त्यांची ती इच्छा आपण पुरी केली.
हम्म.
पण आता कुठेतरी आपल्याला एक गुलालासाठी आपल्याला पळावा लागेल.
लवकरच आमच्या इथं चाकणला एक जेसीबीचं पण मैदानाची एक अनाउन्समेंट झालेली आहे, तर हरण्या दिसेल ना त्या मैदानात?
ना, हरण्या दिसेल आणि नायकवाडींच्या नावावरतीच शक्यतो पळवेल, कारण कुठेशीन तरी ज्या वेळेस तो नायकवाडींनी जो मैदान ठेवला होता तर त्याची हरण्याची वलख ही त्याच्या मैदानापासून झाली. तर उलट असं माहीत असतं तर आज सुद्धा मी त्यांच्या पण आता कसं आहे, समोरचा बैली आपला याच भागातला जलवा आहे, तर त्यांना पण त्या मालकाचं नाव आपण ठेवण्याचा हे केला.
हम्म.
पण ह्याच्या पुढे त्यांच्या मैदानात तर मी त्यांच्या नावाने नाही तर त्यांच्या प्रतिष्ठानच्या तरी नावाने मी तो हरण्या पलवण्याचा निर्णय करणार आहे.
चालते दादा, धन्यवाद.
Thank you.